बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सासोली भरपाल मार्गावर रविवारी आगीचा भडका उडाला. आगीत शेत मांगरासहित तिलारी जलसंपदा विभागाचे अंडरग्राऊंड पाण्यासाठी वापरणारे पाईप सुद्धा जळाले. शेतकरी आणि संबंधित ठेकेदाराचं यात लाखो रुपयांचं नुकसान झालं. यावेळी स्थानिक ग्रामस्थ आणि दोडामार्ग नगरपंचायतच्या अग्निशमन बंब यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र ही आग अज्ञात व्यक्तीनं लावल्याची चर्चा आहे. दुपारची वेळ असल्यानं आगीनं रौद्ररूप धारण केलं. आगीचे मोठे धूर दिसू लागलेत. ग्रामस्थांच्या निदर्शनास ही बाब येताच त्यांनी धाव घेत ही आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. तसेच तिलारी पाटबंधारे प्रकल्पाचे पाण्याचे पाईप ग्रामस्थांनी जीव धोक्यात घालून बाजूला काढण्याचा देखील प्रयत्न केला. मात्र यातील काही पाईप हे आगीत जळून खाक झाले. दुपारची वेळ आणि मोठ्या प्रमाणात असलेल्या वाऱ्यामुळे आग हळूहळू सर्वत्र पसरू लागली. अर्जुन कोंडुस्कर यांच्या आंबा बागेत आग गेल्यानं त्यांची आंबा बाग तसेच शेतमांगर जळून खाक झाला. यात त्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय.
खाली पाय ठेवू नका, पडलेला आत प्लास्टिक सगळं.
ए तू बूट घालून ना. ए तू लांब
जरा मी असं ह्याच्यावर ना, पालावली पालावली.
थांब, नको नको, जाऊ नको जा. नाही गो गाडी पावाय. खयची खयची येतली आणि केव्हा पाला येतलं?
कोणाची पाईप आहे?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.